40 वर्षापूर्वी झाले होते 400 पार, आता इतिहास बदलणार का? लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर आली असताना सगळीकडे केवळ 400 पारचा नारा दिला जात आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाला 370पेक्षा जास्त आणि NDAला 400पेक्षा जास्त जागा मिळतील असा अंदाज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. कोणाला किती जागा मिळतील हे येणाऱ्या काही महिन्यांत कळेलच, पण भूतकाळाबद्दल बोलायचे झाले तर यापूर्वी 400 जागा जिंकून इतिहास रचण्यात आला होता. 1984च्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेसला तब्बल 404 जागा मिळाल्या होत्या. एवढा मोठा आकडा गाठणे हे देशाच्या लोकसभा निवडणुकीच्या इतिहासात प्रथमच आणि ऐतिहासिक ठरले होते. नेमके काय झाले? तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर देशात राजीव गांधी आणि काँग्रेसबद्दल सहानुभूतीची प्रचंड मोठी लाट उसळली होती. त्याचा परिणाम म्हणून 1984च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने 514पैकी 404 जागा जिंकून इतिहास रचला. या सार्वत्रिक निवडणुकीत सुमारे 5312 उमेदवार उभे होते. त्यापैकी 1244 राष्ट्रीय पक्षांचे आणि 151 प्रादेशिक पक्षाचे होते. निवडणुकीत 3791 अपक्ष उमेदवार उभे होते. त्यातील केवळ 5 लोकसभेत पोहोचले. पंतप्रधान कोण झाले? इंदिरा गांधी यांची हत्या 21 ऑक्टोबर 1984 रोजी पंतप्रधानांच्या निवासस्थानाच्या लॉनमध्ये त्यांच्या दोन अंगरक्षकांनी केली होती. डिसेंबर 1984मध्ये सार्वत्रिक निवडणुका झाल्या. लोकसभेच्या 514 जागांसाठी 24-28 डिसेंबर रोजी मतदान झाले. यानंतर राजीव गांधी यांची देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली. विरोधी पक्ष कोण? 30 जागा जिंकून TDP विरोधी पक्ष म्हणून संसदेत आला. प्रथमच एक प्रादेशिक पक्ष विरोधी पक्ष झाला होता. भाजपची ही पहिलीच निवडणूक होती. 1980मध्ये जनसंघापासून वेगळे होऊन भाजपची स्थापना झाली आणि पक्षाने कमळ हे निवडणूक चिन्ह म्हणून घोषित केले. 1984मध्ये भाजपने पहिली लोकसभा निवडणूक लढवली. मात्र या सार्वत्रिक निवडणुकीत नव्याने स्थापन झालेल्या पक्षाला कोणतीही छाप पाडता आली नाही. पक्षाने 224 जागांवर लोकसभा निवडणूक लढवली होती, पण फक्त 2 जागांवरच समाधान मानावे लागले होते. ती एकमेव लोकसभा निवडणूक. 1984च्या निवडणुकीत 25.62 कोटींपेक्षा अधिक मतदान झाले होते. ही 2014पर्यंतची शेवटची निवडणूक होती ज्यामध्ये एकाच पक्षाला बहुमत मिळाले होते. याशिवाय आजपर्यंतची ही एकमेव लोकसभा निवडणूक होती जेव्हा एका पक्षाने 400हून अधिक जागा जिंकल्या होत्या. भाजपचे 2 कोणते खासदार जिंकले? A K. Patel, Mehsana, Gujarat. Chandu Patia Janga Reddy, Hanamkonda, Andhra Pradesh. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.